तर आज वार आहे शनिवार आणि आज तारीख आहे, तारीखच विसरलो तुझ्या याला तुझ्या भाई. नमस्कार मंडळी, मी प्रशांत गावडे आपलं स्वागत करतो. आज वार आहे शनिवार, आज तारीख आहे दोन सहा दोन हजार पंचवीस. तर आज शनिवार आणि रविवार आपल्याला नेहमीप्रमाणे सुट्टी असल्यामुळे आज आपण भरपूर दिवसातनं पावसाचा आनंद घेण्यासाठी, आणि आता पावसाळा पण सुरू झालेला आहे आणि सगळीकडे हिरवगार चित्र झालेलं आहे. तर मी आणि माझं ऑफिस असं आम्ही सर्व मिळून चाललेलो आहे एका अज्ञात ठिकाणी. तर अज्ञात ठिकाणी अशामुळे कारण की अजून आम्हाला पण माहीत नाही की आम्ही कुठं जायचं आहे. आमच्यासमोर तीन प्लॅन आहेत, महाबळेश्वर, कोकणकडा नाही तर भीमाशंकर. आणि आत्ता कानावर असं आलेलं आहे की महाबळेश्वरला प्रचंड गर्दी आहे, भीमाशंकरलाही प्रचंड गर्दी आहे आणि कोकणकड्याला पण, हरिश्चंद्रगडला पण प्रचंड गर्दी आहे. पण अजून सुद्धा फिक्स नाहीये. पण तर चला, आपण आपल्यासोबत टेंट घेऊन जाणार आहोत आणि यावेळेची ट्रिप आपण गाडीमधून करणार आहोत आणि हेच मुक्कामी राहण्याचा प्लॅन आहे. तर त्याच दृष्टीने आज आपण वाटचाल करणार आहोत. एक थोड्या वेळात आपण इथून निघणार आहोत आणि येस, प्रचंड एन्जॉय येणार आहे. सगळे ऑफिसची गँग असणार आहे, कारण की ते पहिल्यांदाच माझ्यासोबत ट्रॅव्हल करतात, तर त्यांनाही समजेल आज माझ्या कशी असते, बाहेर राहणं कसं असतं, ॲडव्हेंचर कसं असतं, थ्रिल कसं असतं, टेंटमध्ये राहणं कसं असतं. तर इतक्या सगळ्या गोष्टी आणि ही सगळी पूर्णपणे अनप्लॅन ट्रिप आहे, त्याच्यामुळे ह्याच्यात मजा खूप जास्त येणार आहे आणि ॲडव्हेंचर पण खूप राहणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की मजा येईल याची गॅरंटी देतो मी. तर चला, I will keep you posted. एकंदरीत असा हा आपला की ट्रॅकिंग बॅग हा पण आणि हा माझा टेंट. तर असं आपण चाललेलो आहे आता, आपल्याकडे गाडी येते आणि मग त्यानंतर गाडीतून बसून मग पुढची आखणी करायची आणि त्या दृष्टीने पावलं उचलायची. तर चला, I will keep you posted. आता मस्तपैकी आम्ही बारामतीतून प्रस्थान केलेलं आहे आणि आता साधारण एक एक दोन तासामध्ये आम्ही साताऱ्याला पोहोचणार आहे आणि साताऱ्यातून मग आम्ही तापोळ्याला जाणार आहे. महाबळेश्वरला जायचा प्लॅन ठरलेला आहे. आज तापोळ्यात स्टे करायचा आहे. स तापोळ्यामध्ये स्टे करून पुढचा प्लॅनिंग ठरवायचा आहे. हे जरा आवाज कमी कर दोन मिनटं. पुढचा प्लॅन असा ठरवायचा आहे की मग महाबळेश्वरला कोणते कोणते पॉईंट फिरायचे आणि त्याच्यानंतर मग पुढचा प्रवास काय असेल. तर त्यासाठी आपल्याला तापोळ्याला जायचं आहे आणि तिकडं स्टे करायचा आहे. तर अशा रीतीने आता प्रवास चालू झाला आहे. बघूयात पुढे जाऊन काय काय थ्रिल अनुभवायला मिळणार आहे. तर चला, I will keep you posted.
आता सध्या आम्ही साताऱ्यात पोहोचलेलो आहे आणि साताऱ्यात आता इथून पुढं असं आहे की महाबळेश्वरला जायचंय आणि महाबळेश्वरवरनं मग तापोळ्याला जायचंय आणि तापोळ्यावरनं की आजची रात्र तिथं स्टे करायचा, जेवण वगैरे करायचं, मस्तपैकी मजा करायची आणि मग त्याच्यानंतर पुढचा प्रवास म्हणजे की साधारण तापोळ्यातून आम्ही कोकणात जाण्याच्या विचारात आहे. तिथला अजून सगळा जो रूट मॅप आहे तर तो रात्री त्या ठिकाणी ठरवायचा आहे. तर चला आता बघूयात काय मजा होते. आता थोडासा रिलॅक्स करणार, इथं नाश्ता वगैरे करणार आणि मग त्याच्यानंतर तापोळ्याच्या प्रवासाला निघायचंय. तर चला बघूयात काय होतं ते. I keep you posted. गाडीतला प्रवास करून कंटाळा आला खरंच. आणि आत्ता आम्ही आलेलो आहे महाबळेश्वरला, म्हणजे ऑलमोस्ट इथून वीस किलोमीटर महाबळेश्वर आहे आणि आता सध्या आम्ही घाटात थांबलेलो आहे. तर ह्या घाटाचं इतकं सुंदर नजारा दिसतोय ना, सगळा हिरवा झालेला घाट आहे. माझ्या पाठीमागं पण घाट आहे, जवळपास कमीत कमी वीस किलोमीटरचा हा घाट आहे आणि माझ्या पाठीमागं हा नजारा आहे. काय म्हणजे तोडच नाही. पावसाळ्याची सुरुवात इतकी सुंदर होईल मला खरंच वाटलं नव्हतं. आणि आबाळ वगैरे डोंगरांना शिवून चाललेलं आहे. उद्या पावसात खूप मजा येणार. जर थोडासा पाऊस असता ना तर अजून खूप मजा आली असती. तर अशा रीतीने खाली मस्त मजा येते. तर चला, I keep you posted. खूप अंधार झाला इथं आणि असंच जाता जाता आम्ही तापोळ्याला चाललोय आणि महाबळेश्वरच्या घाटातनं हा मार्ग चूज केलेला आहे आम्ही. अजून पण गाडीतच आहे. खूप अंधार झालाय पण घाटातनं ज्या वेळेला गाडी वळते वगैरे खूप मस्त वाटतंय. समोर हे असं एकंदरीत नियोजन आहे. ड्रायव्हर दमानं जाऊन दे.
हा. ओके ओके हो सर, प्रशांत सर हो.
ओके हो. अय भाई, कसं वाटतंय तुला? उलटी येते का?
चांगलं वाटतं. उल उलटी आली, थांबवली थोडी.
उलटी येते का? <laughs> ए भाई, तुला कसं वाटतंय?
अहो आत्ता येते का? भारी वाटतं सर.
तर चला, I keep you posted. आता आम्ही सध्या <clears throat> रिसॉर्टला रिसॉर्टला आलेलो आहे. तापोळ्यामध्ये आहे, जे की कोयना रिव्हरच्या शेजारीच आहे. आपल्या शेजारी इकडे कोयना रिव्हर आहे. अंधार असल्यामुळे ते दिसत नाहीये. आता सध्या आपण नेहल रिसॉर्टला आहे. चांगला रिसॉर्ट आहे, मस्त रिसॉर्ट आहे. आणि आता इथं आपण म्हणजे असा एकंदरीत रिसॉर्ट आहे, स्विमिंग पूल वगैरे ते सगळं आहे. आणि आपल्याला राहण्यासाठी व्यवस्था, आपण टेंट आपले टाकलेले आहेत वरच्या साईडला, जिथं की कॅम्पिंगची पण व्यवस्था आहे. आणि आता जेवण करायचं आहे मस्तपैकी. जेवण झाल्यानंतर ना झोपायचं मस्तपैकी. आजूबाजूचे सगळे जे व्ह्यूज आहेत ते आपल्याला एन्जॉय करायचे आहेत, परंतु विषय असा झालेला आहे की अंधार असल्यामुळं काहीच आणि कशाचाच अंदाज येत नाही. आणि आता ते त्या गोष्टीचा अंदाज घेण्यासाठी उजाडावंच लागेल आणि त्यासाठी आपल्याला सकाळी सर्व ते नजारे आहेत ते दिसतील. तर बघूयात आपल्याला सकाळी हे तिथून कसं दिसतंय ते. त्यावेळेचं जे दृश्य असणार आहे ना ते माइंड ब्लोईंग असणार आहे. येस, घाटात नाही येताना इतकं सुंदर दृश्य होतं, पण अंधार असल्यामुळं दिसलं नाही, थोड्याफार प्रमाणात दिसत होतं, पण जितकं पण दिसलं तितकं चांगलं होतं. तर अशा अशा रीतीने आम्ही आता इथं जेवणार आहे मस्तपैकी. निहाल रेसॉर्ट आहे आणि जेवण वगैरे खूप चांगलं आहे इथलं. तर मग जेवण वगैरे झाल्यावर बघूयात आपण काय करायचं आहे ते, कॅम्पला वगैरे कुठं जाणार आहे ते. तर चला, I will keep you posted. आता आम्ही जेवायला बसलेलो आहे. जेवणामध्ये इथं butter paneer, butter butter chicken sorry butter chicken आणि चपाती आणि असेल ते असेल ते मागवलेलं आहे. तर आता जेवण करायचं आहे. टेंट लावून दिले त्यांनी, सगळी सेवा करून दिलेली आहे आणि त्या सगळ्या सेवेमध्ये आता एन्जॉय करायचं मस्तपैकी. जेवण करायचं आणि जायचं आणि मस्तपैकी झोपायचं. सगळं जिथलं तिथं झालेलं आहे. जेवण करू आणि I will keep you posted. आता साधारण अकरा वाजलेले आहेत आणि आत्ता अकरा वाजून साधारण काहीतरी समथिंग मिनिट झालेले आहेत. आम्ही डान्स केला मस्तपैकी, जेवण केलं आम्ही मस्तपैकी, त्याच्यानंतर डान्स केला मस्तपैकी. भरपूर प्रचंडपणे म्युझिक वगैरे छान लावलं होतं त्यांनी, त्याच्यावर एन्जॉय केलेलं आहे. जेवण छान झालेलं आहे. असं हे आपलं टेंट, असं हे अख्खं आपलं सेटअप केलेलं आहे. आणि आता झोपायचं आहे मस्तपैकी आणि सकाळी उठून तापोळा थोडासा एक्सप्लोअर करायचा, त्याच्यानंतरनं महाबळेश्वर एक्सप्लोअर करायचा आणि त्याच्यानंतरनं पुढचा प्लॅन काय आहे तो तो ठरवायचा. तर आता अशा रीतीने आत्ता तर हा एकदम एकदम युद्ध पातळीवर ठरलेला प्लॅन आहे. तर बघूयात पुढं जाऊन काय होतं आहे ते. I will keep you posted.
Good morning मंडळी, आज सकाळ झालेली आहे आणि आत्ता सध्या साडेसहा वाजलेले आहेत. आम्हाला झोप अत्यंत चांगली आलेली आहे आणि मस्त असा आमचा टेंट होता, पाठीमागं हा सेटअप होता सगळा, हवा वगैरे छान होतं इथं. आणि ज्या वेळेला मी उठून बाहेर गेलो ना तर नजारा खूप सुंदर आहे, इतके सुंदर आहेत की त्याला काय तोडच नाही. मस्तपैकी छान फील येतोय. खाली शेजारी आपल्या कोयना डॅम, कोयना नदी आहे. तर चला बघूया, चला दाखवतो मी तुम्हाला.
एकंदरीत हे असं दृश्य आहे आणि पाठीमागं हा हा जो नजारा आहे ना, हा मधला काय सुंदर आहे तो, खूपच मस्त आहे आणि माइंड ब्लोईंग आहे. कारण की इथनं जे दिसतंय ना, कदाचित कॅमेरा नाही टिपू शकत आहे, पण खूप सुंदर नजारा आहे तिथे. झूम करतो. येस, त्या तिथे खूप मस्त नजारा आहेत. आणि आपण आता हे जे इथं दिसतंय हे नदीपात्र, आता आपण त्या नदीपात्रामध्ये जाणार आहोत सध्या आणि तिथे जाऊन थोडंसं फिरणार आहोत आणि मग त्याच्यानंतर ना रिटर्न येणार आहोत आपण. तर चला, I will keep you posted. Bye. चला बाय. आता आपण रिसॉर्टमधनं बाहेर पडतोय, बाहेर in the sense just for the फिरायसाठी. आणि रात्री आप आपला हा रिसॉर्ट हा कसा होता, स्विमिंग पूल वगैरे ते सगळं आहे. हम्म ऐक, आत्ता जे आपण इथे चाललोय ना, आपल्याला फक्त ते दृश्य बघायचं सकाळ सकाळी पहाटच. येस, आपलं दृश्य, अय शपथ, अरे तिकडे बघ, हे पाठीमागे ह्याचे दृश्य ना काय भारी नजारा येतो, काय भारी. ए भाई चल. सागर दादा कसं वाटतंय सकाळ सकाळी?
एक नंबर, मस्त ट्रेक चालला आमचा.
नदीपात्रात आलो या. नदी वगैरे जास्त काय अजून तर पूर्ण नाही आलेला, पण त्याच्याही पेक्षा सुंदर गोष्ट अशी आहे, म्हणजे काय मस्त फील येतोय आणि सूर्य पण उगवतोय आणि पाठीमागं पण तोच नजारा आहे. तर खूप म्हणजे खूप मस्त आहे. क्या बात आहे यार, की सकाळ असं इथे इतकी सुंदर. मी शक्यतो ट्रॅकिंग प्रिफर करतो, पण आज जस्ट मला रिलॅक्स करायचं आहे, त्याच्यामुळं मग मी जस्ट स्टे प्रेफर केला आणि त्याच्यासाठी आम्ही इथं आलो. आणि इथं आल्यावर आम्हाला इतके जर सुंदर नजारे दिसणार असतील ना, लाईफ is enjoy. म्हणजे काय पाहिजे अजून. खूप मोठे मोठे डोंगर आहेत, परंतु धुक्यांमुळं काय दिसत नाहीये. पण इथून ज्या असा जो नजारा दिसतोय ना, हा असा इथून लँडस्केप हा हा तो इतका मस्त आहे ना, म्हणजे काय सांगायचं आता. तर चला, I will keep you posted. आता सूर्य पण उगवलेला आहे आणि सूर्य उगवल्यानंतर ना हे काय भारी दिसतंय. पूर्व दिशा ह्या साईडला आहे, मला वाटत होतं की त्या साईडला आहे, परंतु इकडे हे असं अख्खं सूर्यदेवता आलेले आहेत मस्तपैकी. काय मस्त छान फील येतं एकदम. आणि पाठीमागं हा नजारा अख्खा. तर चला, I will keep you posted.
आता सध्या आम्ही सकाळी आता सध्या आम्ही सोळशीमध्ये थांबलोय. सकाळी साडेआठ वाजता जवळपास रिसॉर्ट सोडलो आम्ही. आणि रिसॉर्ट सोडल्यानंतर ना आता प्लॅन असा आहे की परत एकदा महाबळेश्वरला जायचं. आता आम्ही सध्या रात्री तापोळ्यात निहाल रेस्टॉरंट रिसॉर्टला आम्ही स्टे केला होता, परंतु तो रिसॉर्ट आम्हाला इतकं काय खास आवडला नाही. चलो ठीक आहे, असू द्या. परंतु आता इथून पुढं आम्ही जाणार आहे महाबळेश्वरला. महाबळेश्वरला जाणार आहे, तिथले पॉईंट्स एक्सप्लोअर करणार आहे सगळे जे काय असतील ते. आणि जर जमलं तरच मग आम्ही कोकणात जाणार आहोत, नाहीतर मग परतीचा प्रवास. एकंदरीत अशी स्टोरी असणार आहे. आणि आता आम्ही इथं थांबण्याचं कारण काय आहे माहिती का? हा व्ह्यू सगळा इथं, सगळा व्ह्यू हा पाठीमागचा, इतकं मोठा व्ह्यू आहे ना हा, आणि इतकं छान आहे इथं की शब्द नाही आहेत माझ्याकडं. ह्या गावाचं नाव आहे सोळोशी, ग्रामपंचायत आहे ही. आणि ह्याच्यामध्ये ह्यांना ह्या गावाला मिनी काश्मीरचा नाव दिलेलं आहे त्यांनी अक्षरशः, की हे मिनी काश्मीर आहे आणि हे सुंदर आहे. पण ज्या वेळेला बघतोय ना आपण तर ते खरंच सुंदर आहे. आणि अक्षरशः पाठीमागं डोंगर आहे, ढग आहे, धुकं आहेत, म्हणजे खूप खूप म्हणजे खूप छान, शांत आणि छान वाटतं इथं. आता सध्या फोटोशूट चाललेला आहे. फोटोशूट झाल्यानंतर ना परत पुढचा प्रवास काय असेल तो किंवा समथिंग जे काय असेल ते. हो का, इथं मिनी काश्मीर वगैरे लिहिलेलं आहे, वानवली नाव आहे याचं, सोळशी. आणि येस, रोड कंडिशन खूप सुंदर आहे. रोड कंडिशन इथली जी आहे ना तर ती खूप सुंदर आहे. आणि इथला जर व्ह्यू बघायचा असेल ना तर दोन मिनिट थांबा, मी तुम्हाला दाखवतो.
हे असं एकंदरीत गाव सोळोशी होतं आणि हे पाठीमागं जो आहे ना, तर तो हा इकडं एकंदरीत हा नजारा आहे. म्हणजे जिकडं बघल तिकडं बघण्यासारखंच आहे. येस, अजून तरी नदी प्रवाहित नाही झालेली आपली कोयना रिव्हर, तर सकाळी सकाळी काय अजून प्रवाह प्रवाहित नाही झालेली, पण ती होईल हळूहळू. आणि एकंदरीत हे सगळं असं दृश्य आहे. तर चला, आता आपण हे सगळं एन्जॉय करणार, थोडा वेळ बसणार, बघणार, त्याच्यानंतर नाश्ता करणार, नाश्ता करून मग जे काही नियोजन असेल तर ते करून आपण निघणार. तर चला, I will keep you posted. पण असं एकदा आम्ही एका पॉईंटला थांबलेलो आहे. आता या पॉईंटचं नाव वगैरे काय लिहिलेलं नाही इथं कुठं, त्याच्यामुळं मला पण नाही सांगता येणार की ह्या पॉईंटचं नाव काय आहे. पण आयुष्यपत का थांबलो नाही तर तर हे कारण आहे. वाव, अनबिलिव्हेबल, इतकं छान वाटतंय ना, मस्त वाटतंय. काय भारी व्ह्यू आहे हा, पूर्व दिशा एकदम मस्त. Wait, I will show you. आत्ता सध्या आपण तापोळ्यावरनं आलो आणि आता आपण ओल्ड महाबळेश्वरला चाललेलो आहे. ओल्ड ओल्ड महाबळेश्वरला अशासाठी चाललो आहे कारण की सर्व जे पॉईंट्स आहेत ना, तर ते तिथेच आहेत. आणि आपण एक गाईड पण घेतलेला आहे सोबत, त्यांनी काहीतरी समथिंग नऊशे रुपये चार्जेस सांगितलेले आहेत आणि तो सगळं त्याचे पॉईंट फिरवणार आहे. तर आता थोड्या वेळात आपल्याला नाश नाश्ता करायला भेटणार आहे. नाश्ता करून मग त्याच्यानंतर आपण सर्व पॉईंट्स बघून आपण परतीच्या प्रवासाला जाणार आहेत, असं तरी सध्याच्या स्थितीला वाटतंय. पण चला बघूयात की पुढचं पॉईंट कसे कसे असणार आहेत, तर त्या दृष्टीने तुम्हाला पोस्टेड केलं जाईल. तर चला, I keep you posted. आता आम्ही नाश्ता करायला थांबलेलो आहे. आम्ही मागवलेला आहे पराठा, चटणी, दही, साधाच नाश्ता मागवलेला आहे आणि साधा फक्त टेस्टसाठी.
टेस्ट बघा सर.
आणि अजून स्ट्रॉबेरी क्रीम वगैरे ते पण आहे, आहे खायचं आहे ते व्यवस्थित. बरं चला, I will keep you posted. अजून भरपूर फिरायचं, पहिल्यांदा नाश्ता करून मग सगळ्या गोष्टी करायला जायचं. तर चला, I will keep you posted.
हम्म? हॅलो, कधी तर करा म्हटलं नियोजन महाबळेश्वर. हां.
आत्ता सध्या आपण न्यू महाबळेश्वरमध्ये आणि न्यू फा न्यू महाबळेश्वरमधून आत्ताचा जो हा पॉईंट आहे ना, तर ह्या पॉईंटवरनं आपल्याला भरपूर साऱ्या गोष्टी दिसतात आहेत. तर त्या साईडला जो पाठीमागं दिसतोय तो एलिफंट पॉईंट आहे, त्याच्या खाली जो आहे तो निडल पॉईंट आहे आणि इथं जो आहे तो नीड आहे. आणि पलीकडच्या बाजूने पण भरपूर साऱ्या गोष्टी आहेत. तर इतकं सगळं आहे इथं एकाच पॉईंटवर आहे, सगळं एकाच पॉईंटवर दिसतं. ट्रेकिंगसाठी असं इतकं काय खास नाही आहे. दुसरी गोष्ट, तो जो पाठीमागचा डोंगर दिसतोय त्याच्यामध्ये तो कमळगड आहे आणि इथून ते साधारण हे आंबेगाव आहे आणि इथून कमळगडाला जायला आपल्याला ट्रेकिंगसाठी रस्ता आहे. आणि त्याच्यानंतर ना ते जे डोंगर तिथं ते दिसतंय का नाही मला माहीत नाही, पण तिथं जे बेडसारखं आहे ना, तर त्याला टेबल लँड म्हणतात आणि ते वाई गाव आहे, पाचगणी आहे, त्याच्या पलीकडे वाई आहे आणि मग तिकडून साताऱ्याला जायला रस्ता आहे. तर असं एकंदरीत आहे.
દસ નંબરનો ફોટો જો, આમ ફોટો આવવો જોઈએ. મેં પડે એવું શું ફોટા સામે આથી જો આ તમે કાઢી.
आता सध्या आपण उभा आहे तो आहे इथे एलिफंट पॉईंट, त्याच्या डोक्यावर आलोय. मगाशी जो तिथून दिसत होता तर त्याच्या डोक्यावर आता आपण इथं आलेलो. येस, आणि तो इथं आहे असं साधारण, जो की निडल पॉईंट पशी आहे आता आपण सध्या. काय नजारा आहे पाठीमागं डोंगर वगैरे बघा. आणि ते गोलमालमध्ये जी बाईक वापरलेली आहे ना, ही असलीच होती साधारण. अरे गोलमालमध्ये नाही का वापरलेली, काय माहित. आता सध्या आपण केटस पॉईंटला आहे आणि इथं हे अशी माहिती एकंदरीत. बस दोन मिनिटं दोन मिनिट. आता आपण केट्स पॉईंटला आहे आणि केट्स पॉईंटचं वैशिष्ट्य वैशिष्ट्य असं आहे, इंग्रज अधिकाऱ्यांच्या मुलीचं नाव होतं केट्स आणि ती ह्या पॉईंटवरनं दिसायची, त्याच्यामुळे त्यांनी याचं नाव केट्स पॉईंट ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर त्याचं बलकवडी धरण आहे आणि हे इंग्रजांनी बांधलेलं आहे. तर एकंदरीत हे असं नजारा आहे, असं दृश्य आहे, सगळ्या गोष्टी इथं अशा आहेत. आता सध्या आपण एलिफंट पॉईंटला आहे.
तर नमस्कार मंडळी, आपण जो शेवटचा पाहिला होता तर तो केट्स पॉईंट होता. चला असो, त्याच्या मागची हिस्ट्री वगैरे ती सांगितलेलीच आहे. परंतु आता प्रॉब्लेम अशी झाली की तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी इथे एकदम ट्रिपमधून इथं काय करतोय. तर इथं काय करतोय आता, ह्याचं कारण असं आहे की ज्या वेळेला मी केट्स पॉईंट ज्या वेळेला शूट करत होतो तर त्यावेळेला केट्स पॉईंटमध्ये प्रॉब्लेम असा झाला की माझ्या कॅमेऱ्याची बॅटरी लो झाली आणि ज्या वेळेला मी माझ्या कॅमेऱ्याची बॅटरी चार्ज केली त्यावेळेला माझी तब्येत पण खूप बिघडली होती आणि माझं डोकं प्रचंड दुखत होतं. त्याच्यामुळं माझा व्लॉग करण्यामागचा उद्देश आणि असा इंटरेस्ट असा राहिलाच नाही. परंतु महाबळेश्वरची जी ट्रिप होती अशी म्हणावं अशी इतकी छान झाली नाही माझी, आणि तो व्लॉगही शेवट मला असंच करावा लागतोय दुर्दैवाने. परंतु ह्याच्या पुढची जी ट्रिप असेल आणि ह्याच्या पुढचा जो व्लॉग असेल तर तो खूप सुंदर होता. तर चला, तो बा वेगळा भाग राहिला. ज्या वेळेला आम्ही केट्स पॉईंट बघितला त्याच्यानंतर आम्ही ओल्ड गणेश स्ट्रक्चर असा एक पॉईंट आहे, त्याच्या शेजारी आहे, तर त्या पॉईंटला गेलो आणि त्या पॉईंटला गेल्यानंतर ना तिथं दगडाचं एक स्ट्रक्चर झालेलं आहे. तर ते गणपती बाप्पासारखं दिसतं, त्याला तो इमॅजिन करावं लागतं, कारण की तिथं सोंड, कान आणि सुळा आणि डोळे अशा प्रकारचा जो स्ट्रक्चरचा जो सांगाडा आहे ना दगडाचा, तो नॅचरली झालेला आहे. तर मग ते एक बघितलं आम्ही आणि पुढचे थोडेफार पॉईंट्स बघितले आणि त्याच्यानंतर मग आम्ही बारामतीच्या साईडचा प्रवास धरला आणि मग डायरेक्ट बारामतीला आलो. त्याच्यामुळे मला तो ब्लॉग अर्ध्यातच एंड करावा लागला आणि त्याचा शेवट मी असा करतोय. परंतु येस, ठीक आहे, असू दे, काही हरकत नाही. तिथून पुढचा जो व्लॉग होईल तर तो खूप सुंदर होईल आणि तो व्लॉग पूर्णपणे टू व्हीलरवर आणि बाईक राईड कर करूनच होईल, कारण की त्यावेळेला जास्त थ्रिल आपल्याला आवडतं बाईक राईड आणि त्यावेळेला थ्रिल जो येईल तर त्या थ्रिलमध्ये आपण तो व्लॉग शूट करणार आहोत. तर चला, काही हरकत नाही, I will keep you posted. Next vlog जो येणार आहे तो खूप सुंदर असेल आणि लाईक करत राहा, शेअर करत राहा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या भावाला थोडंसं मोठं पण करा. आणि तर चला, I will keep you posted.